नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आंबा कलम आंबा कलम प्रामुख्याने बरेच शेतकरी करत असतात. कलमामध्ये आपण भेट कलम आपल्याला सर्वात प्रसिद्ध कलम म्हणून भेट कलम हा ओळखला जातो, परंतु आज आपण नवीन पद्धतीने कलम केला आहे. तर नवीन पद्धतीने कशा पद्धतीने की जो कलम फुल फुलांमध्ये केला जातो म्हणजे गुलाबामध्ये केला जातो तो कलम आपण केला आहे. तो कलम म्हणजे डोळा भरणी कलम. तर शेतकरी मित्रांनो, साधारणपणे आठ दहा दिवस झाले तर आपण कलम केला होता. कलम करून आपण बघू शकता की आत्ता त्याला डोळे फुटायला सुरुवात झाली. आपण बघू शकता की कशा पद्धतीने पूर्ण जे पण आपण डोळा कलम केला, डोळे भरले होते ते डोळे आत्ता चांगल्या पद्धतीने चिटकायला सुरुवात झाली. आता ह्या जागेवरती बघू शकता आपण कोंब देखील वरती आलेला आहे. तर आता काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांना हा कलम माहीत नाही आणि आपण देखील नवीन प्रयोग केला आहे, परंतु आपण प्रयोग करून सुद्धा आपला चांगल्या पद्धतीने प्रयोग हा सक्सेस झाला आहे. तर काय करायचं आपण की जे पण आपलं फांदीवरती आपल्याला डोळा मिळतो, नवीन डोळा उघ फुटलेला असतो, तो डोळा आपण तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने डोळा पाहिजे. तर अशा पद्धतीने जो बी डोळा निघलेला असतो हा डोळा आपण ब्लेडच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. काढून घेतल्यानंतर ज्या जागेवरती आपल्याला करायचं आहे त्या जागेवरती एक असा आडवा एक काप घ्यायचा आहे आणि उभा एक घ्यायचा आहे. साल अशी फाकवायची दोन्ही साईडनी, आणि जो पण आपण डोळा घेतलेला तो आतमध्ये आतमध्ये खोसून आपण अशा कलमपट्टीने बांधून घ्यायचा आहे. बांधून घेतल्यानंतर साधारणपणे वीस ते बावीस दिवसामध्ये आपला कलम हा चांगल्या पद्धतीने सेट होतो. ही पद्धत सर्वात लवकर क आपला कलम फुटण्यासाठी प्रामुख्याने वापरली जाते, कारण की एकाच फांदीवरती आपल्याला बऱ्याच व्हरायटीचे डोळे भरून आपल्याला फांदे मिळवता येतात. आता एका झाडावरती आपण साधारणपणे तीन नमुन्याचे कलम केले. तर आता झाडाची जर उंची बघितली आपण तर साधारणपणे दहा फुटापर्यंत झाडाची उंची वाढलेली आहे आणि याच्यावरती आपण फांद्यांवरती कलम केला आहे. ह्यामध्ये दोन तीन प्रयोग केले तर आपण भेट कलम देखील केला आहे आणि आपला भेट कलम देखील चांगल्या पद्धतीने आता फुटायला सुरुवात झाली. ह्या फांदीवर देखील केला आहे आणि ह्या फांदीवर देखील केला आहे. आपण बघू शकता ह्या फांदीवर देखील आपण ह्या फांदीवरली जी पण आपली कलमपट्टी असते ती कलमपट्टी आपण बाजूला काढलेली आणि आत्ता चांगल्या पद्धतीने कलम आपला हा चिटकलेला आहे. तर नंतर आपल्याला काय काळजी घ्यायची की बाबा आता पावसाचे पावसाचे दिवस चालू आहेत आणि आता ह्या जागेवरती आपण बघू शकता की आपण कलमपट्टी काढलेली आणि यामध्ये पाणी शिरलेले आहे. आता हा कलम पूर्णपणे फेल जाणार आहे. त्यामुळं काय करायचं आहे, जोपर्यंत चांगल्या पद्धतीने मुळ्या फुटत नाहीत तोपर्यंत आपण कलमपट्टी ही काढून घ्यायची नाही की अशीच राहून द्यायची. न नंतर कलमपट्टी काढली तरी चालते. तर शेतकरी मित्रांनो, आपण देखील नवीन नवीन प्रयोग करत असतो आणि आपल्याला सांगत देखील असतो की आपण अशा पद्धतीने नवीन नवीन प्रयोग केले. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील करायचं असेल आणि कशा पद्धतीने हा कलम प्रामुख्याने केला जातो लाईव्हमध्ये, तर कमेंट्समध्ये सांगा. आम्ही आपल्यासाठी आणखी नवीन व्हिडिओ बनवू की कशा पद्धतीने हा डोळाभरणी कलम केला जातो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. तर नंतर भेटू अशा नवनवीन व्हिडिओमध्ये, त्यापूर्वी आपले धन्यवाद.